मला एक सांगा की याच्यामध्ये एक पर्यायी राजकारण बेसिकली हे तुम्हाला कसं दिसतं? म्हणजे असं म्हटलं जात होतं की एक वेगळा पर्याय, म्हणजे मी त्याला एक उदाहरण देतो की बच्चू कडू माझ्या मुलाखतीमध्ये नागपूरला असं म्हणाले होते, मी त्यांना प्रश्न विचारला होता की तीन महायुतीचे पक्ष, तीन महाविकास आघाडीचे पक्ष आणि इतकं सगळं असताना तुमची तिसरी आघाडी, आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी, राज ठाकरे यांचा पक्ष आणि छोटे छोटे पक्ष, तर लोकांना असं वाटतं की या राजकीय राजकारणाची सगळी ही खिचडी झाली आहे, हा सगळा तमाशा झालेला आहे. त्यावेळी बच्चू कडू असं म्हणाले होते मला की लोकांसमोर जास्तीत जास्त पर्याय उभं राहणं हे लोकशाहीच्या संवर्धनासाठी खूप चांगलं आहे. जितके जास्त उमेदवार आणि पक्ष मैदानात उभे राहतील तेवढे पर्याय लोकांसमोर उभे राहतील. पण तसं मात्र काही दिसलं नाही. एक पर्यायी राजकारण, सशक्त राजकारण जे उभं राहायला पाहिजे होतं ते मात्र काही उभं राहताना दिसत नाही. तिसरी आघाडी सुद्धा बच्चू कडू स्वतः हरल्यामुळे ती सुद्धा तिचा सुद्धा पाडाव झालेला आहे आणि दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार जिंकून आलेला नाही. उलट पक्षी शेकापचा एक आलाय, समाजवादी पार्टीचे दोन आलेले आहेत, त्यांनी किमान आपली राजकीय शक्ती ही टिकून ठेवली असं म्हणता येईल. असं सगळं असताना महाराष्ट्रातल्या पर्यायी राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता सागर?
सध्याचं जे राजकीय चित्र जर आपण बघितलं महाराष्ट्रातलं, तर पर्यायी राजकारण उभं राहण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रचंड निराशादायी आहे. आपण जर बघितलं की तुम्ही शेकापचा उल्लेख केला किंवा इतर समाजवादी पक्षांचा उल्लेख केला, हे जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांनी सत्ताधाऱ्यांशी जुळवून घेतलेला आहे. जो पक्ष सत्ताधाऱ्यांशी जुळवून घेतो, त्यांच्यासोबत सेटलमेंट करतो, त्या पक्षाला सत्तेमध्ये काही थोडाफार सत्तेचा वाटा मिळतो. परंतु महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं की पर्यायी राजकारण म्हणजे आंबेडकरवादी राजकारण जे आहे ते सुरुवातीला ज्यावेळी रिपाईची स्थापना झालेली होती, सुरुवातीच्या काळामध्ये काही रिपाईचे आमदार निवडून आलेले होते, त्याच्यानंतर रिपाईची अनेक शकले झाली आणि पुन्हा रामदास आठवलेंचा जो रिपाई आहे तो अगदी अलीकडच्या काळामध्ये टिकून असल्याचं आपल्याला दिसतं. परंतु रामदास आठवलेंच्या अलीकडच्या ज्या भूमिका आहेत तर त्या भूमिका आपण तपासल्या तर आपल्या लक्षात येईल की निवडणुका लढणे, निवडून येणे आणि पुन्हा मग विधानसभेत जाणे, लोकसभेत जाणे हे अशक्य असल्याचं त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे. माझा पक्ष छोटा आहे त्यामुळे ह्या प्रोसेसनं आम्ही यश मिळवू शकत नाही हे त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी भाजपसोबत जुळवून घेतलेलं आहे आणि त्यांना मंत्रिपद मिळालं असेल किंवा सत्तेमधला वाटा मिळालेला असेल. परंतु सत्तेमधले हे जे छोटे छोटे पक्ष आहेत यांच्या व्यतिरिक्त सुद्धा स्वायत्त राजकारण उभं करणारे काही पक्ष, प्रादेशिक पक्ष आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतील.
सगळ्यात मोठा प्रयोग जो आहे तर तो 2019ला झालेला होता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि त्याला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला होता. म्हणजे ओबीसी असतील, दलित असतील, मराठा असतील, अशा प्रकारचं एक मोठं राजकारण वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेलं होतं आणि त्याला मोठा प्रतिसाद देखील मिळालेला होता. म्हणजे आपण 2019 मध्ये वंचितचा जो आलेख आहे, निवडणुकीतला मतांचा आलेख जर आपण बघितला तर सुमारे 7.64% मतं जी आहेत ती वंचितला लोकसभेला मिळालेली होती. त्यातले बहुतांश त्यांचे उमेदवार जे आहेत ते दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेले होते. MIM सोबत त्यांनी युती केलेली होती आणि त्यावेळी MIMचे इम्तियाज जे आहेत ते निवडून देखील आलेले होते. परंतु वंचितचा हा जो ग्राफ आहे, 2019ला वरती गेलेला वंचितचा ग्राफ हळूहळू खाली यायला लागला आणि वंचित बहुजन आघाडी ज्यावेळी इथल्या प्रस्थापित पक्षांशी म्हणजे त्यांच्या विचारधारेशी समविचारी असलेले जे पक्ष आहेत त्यांच्याशी आघाडी करण्याचा प्रयत्न जेव्हा करत होती त्यावेळी वंचितनं जुळवून घ्यावं अशाच प्रकारच्या जे पर्याय आहेत ते या प्रस्थापित पक्षांकडून, म्हणजे ज्यांना आपण विरोधी पक्ष जे म्हणतो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्याकडून दिले गेलेले होते. पण प्रकाश आंबेडकरांनी ज्यावेळी या गोष्टींना नकार दिला आणि त्यांनी स्वतंत्र भूमिका त्यांची मांडली, कणखरपणे मांडली. म्हणजे आपण बघतो की रामदास आठवलेंची भूमिका जी आहे ती भूमिका अगदी लवचिक आहे, सत्तेत घुसण्याची भूमिका आहे.
बरोबर,
परंतु वंचितांचं राजकारण उभं करण्याची जी कणखर भूमिका बाळासाहेबांनी घेतली, प्रकाश आंबेडकरांनी घेतली, त्यावेळी मात्र हे जे प्रस्थापित पक्ष आहेत त्या पक्षांनी या वंचित बहुजन आघाडीला टॅग लावण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात पहिला टॅग त्यांच्यावरती कुठला होता? त्यांना माहित होतं की वंचित बहुजन आघाडी जी आहे ती भाजपसोबत जाऊ शकत नाही, जर आली तर विरोधी पक्षांच्या सोबत येऊ शकते, महाविकास आघाडी सोबतच येऊ शकते. हे लक्षात घेऊन वंचितला फाट्यावर गाठण्याचा प्रयत्न या विरोधकांनी केलेला होता. आणि त्यानंतर आपण बघितलं की वंचित देखील कणखर भूमिका घेतली आणि त्यानंतर युतीत सहभागी वंचित झाली नाही. 2024ला देखील तीच स्थिती होती. सहभागी न झाल्यानंतर वंचितनं सहभागी व्हावं म्हणून भाजपची बी टीम आहे का, भाजपसोबत भाजपला वंचित मदत करत आहे, अशा प्रकारचा एक टॅग वंचितला लावण्यात आलेला होता. आणि पराभवाचं खापर जे आहे, म्हणजे काँग्रेसच्या पराभवाचं खापर जे आहे ते वंचितवरतीच फोडण्यात आलेलं होतं. दुसऱ्या बाजूला वंचितचं जे स्वायत्त राजकारण आहे त्या राजकारणात त्यांनी लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं अशा प्रकारचा एक अप्रत्यक्ष दबाव सातत्यानं माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते वंचितवरती टाकत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. वंचितची ही जी स्थिती आहे तीच स्थिती महाराष्ट्रातल्या इतर प्रादेशिक पक्षांची देखील असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडीचं आजचं जे चित्र आहे ते चित्र अशा प्रादेशिक पक्षांशी जुळवून न घेतल्यानं मी तर म्हणेन की काँग्रेसला इतके पराभव काँग्रेसचे आतापर्यंत झालेले आहेत आणि काँग्रेस महाराष्ट्रातल्या काँग्रेसला एक उतरती कळा लागलेली आहे, तरी देखील काँग्रेस आणि महाविकास आघाडीला जी अक्कलदाड, जे ग्रामीण भागामध्ये म्हणतो आपण की अक्कलदाड आली की अक्कल येते, परंतु इतका पराभवाला सामोरं जात असताना देखील या महाविकास आघाडीला प्रादेशिक पक्षांच्या सोबत जुळवून घेण्याची अक्कल जी आहे ती अजूनपर्यंत आल्याचं आपल्याला दिसून येत नाही. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं आपल्याला तर राजू शेट्टींनी जेव्हा भाजपपासून फारकत घेतली आणि त्यांनी पण जेव्हा महाविकास आघाडीमध्ये ते आले तेव्हा पण हीच स्थिती निर्माण झालेली होती. आणि महाराष्ट्रामध्ये आता जर स्वायत्त राजकारण वंचित नंतर उभं करू कोण पाहत असेल तर आता जो प्रयोग झाला परिवर्तन आघाडीचा, तर त्या परिवर्तन आघाडीच्या जेव्हा याच्याशी बोलणी सुरू होती, महाविकास आघाडीसोबतची बोलणी सुरू होती, त्यावेळी देखील तशाच प्रकारचा टॅग जो आहे तो परिवर्तन आघाडीला लावण्यात आला आणि हे सगळे मिळून भाजपला मदत करतायत अशाच प्रकारचं जे प्रपोगंडा आहे तो प्रपोगंडा महाविकास आघाडीकडून राबवला गेला. या उलट जर या प्रादेशिक पक्षांना वंचितला सोबत घेतलं असतं, काही ओबीसीच्या काही संघटनांना सोबत घेतलं असतं तर निश्चितपणे महाविकास आघाडीची सध्याची जी स्थिती आहे ती वेगळी असती. त्यांना सत्तेतला समान वाटा दिला असता, काही सीट्स त्यांनी वाढवून दिले असते.
पण मला सांगा सागर की या सगळ्या याच्यामध्ये वंचितची एक रिजिड भूमिका आपण जी प्रत्येक वेळेला पाहिलेली आहे ती सुद्धा अनाकलनीय आहे. हे बरोबर आहे की महाविकास आघाडीनं वेगवेगळ्या जातसमूहांचं नेतृत्व करणाऱ्या पक्षांना, नेत्यांना सोबत घ्यायला पाहिजे, ही त्यांची चूक झालीच आहे. ही महाविकास आघाडीच्या पराभवाची जी काही कारणं आहेत त्यातलं हे एक अत्यंत महत्वाचं कारण आहे की तुम्ही मराठा आरक्षणाचा फायदा होईल या पद्धतीनं तुम्ही आपली पावलं टाकता, पण ओबीसी समाज हा जो भाजपकडे वळलेला आहे आणि त्यातून त्यांचं राजकारण हे मजबूत झालं आहे आणि त्यांना कुठेतरी असं वाटतं की भाजप म्हणजे मराठा आरक्षणाच्या या सगळ्या धुमश्चक्रीमध्ये आपला ओबीसी मतदार वर्ग व्होटर आहे, तेल्या, कुणबी आणि माळीचं नेतृत्व करणारे जे नेते पक्षात त्यांनी घेतले चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासारखे, तर त्या नेत्यांना कुठेतरी धक्का बसू शकतो आणि व्होटबँक जी आपली मजबूत आहे ती विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला निवडणुकीमध्ये दिसू शकते. तो त्यांनी इंटॅक्ट ठेवण्याचा जो प्रयत्न केला तसा तो त्यांना करता आला असता काँग्रेसला सुद्धा. पण आंबेडकरांच्या भूमिकेच्या संदर्भात सुद्धा तुम्ही काय सांगाल?
आंबेडकरांची ही जी भूमिका आहे त्याच्यावरती अनेकदा चर्चा सुद्धा झाल्या, माध्यमांमध्ये पण काही नेत्यांनी मुलाखती दिल्या की बाळासाहेब आंबेडकरांचा स्वभाव जो आहे तो हेकट आहे, अशा प्रकारे अनेक टॅग त्यांच्यावर लावले जातात. परंतु मी याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघतो. बाळासाहेब आंबेडकर जी भूमिका मांडत आहेत, जे वैचारिक भूमिका मांडत आहेत, ती भूमिका आपण जर आतापर्यंत बघितलं तर ते त्या वैचारिक भूमिकेशी फारसे तडजोड करताना आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे या सगळ्या प्रस्थापित पक्षांना काय हवं असतं, त्यांना दलित चेहरा जो आहे, आंबेडकरी जो चेहरा आहे, तो चेहरा एखाद्या ताटामध्ये लोणचं कसं असतं की तो लोणचं जर तिथं ठेवलं आपण तर ते ताट भरगच्च दिसतं. म्हणजे भाजपला रामदास आठवलेंचा चेहरा जो आंबेडकरी चेहरा आहे, दलित समूहातला एक चेहरा आहे, म्हणून तो चेहरा ते सोबत करतात. आणि मग इकडचं जे महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, यांना देखील अशाच प्रकारचा चेहरा हवा असतो. पण ज्यावेळी हे जे स्वाभिमानी राजकारण, तत्वांशी तडजोड न करण्याचं राजकारण, हा कणखरपणा ज्यावेळी या पक्षातले जे नेते आहेत ते नेते ज्यावेळेस दाखवत असतात, समान न्यायाची भूमिका जेव्हा ते मांडत असतात, समोरासमोर जे बोलणी आहेत ते जेव्हा ते करत असतात, त्यावेळी त्यांचे हेकट आहेत अशा प्रकारचा टॅग लावला जातो. काही प्रमाणात बाळासाहेबांची भूमिका जी आहे ती हेकटपणाची असू शकते, तडजोड न करण्याची असू शकते, परंतु या भूमिकेमागे त्यांची जी विचारधारा आहे ती विचारधारा रेटण्याची आणि कुठेही विचारधारेशी तडजोड न करण्याची भूमिका असल्याचं आपल्याला दिसून येतं. दुसरं महत्वाचा प्रश्न की आंबेडकरी चळवळीमधले हे जे पक्ष आहेत ते जे पर्यायी राजकारण उभं करू पाहत आहेत, या राजकारणाची ही स्थिती आहेच, परंतु हे जे सरंजामी या ज्या पक्षांमधले, विरोधी पक्षांमधले जे सरंजामी नेते आहेत, या नेत्यांना त्या इतर लोकांना देखील सोबत घ्यायचं नाही. म्हणजे संभाजी राजे असतील, त्यानंतर अगदी आत्ताचं जे आपण हे बघितलं बच्चू कडूंचं जे असेल, राजू शेट्टी असतील, यांच्यासोबत सुद्धा यांचं फारसं जुळताना आपल्याला दिसत नाही. दुसरं म्हणजे मनोज जरांगेंचं जे आंदोलन झालं, त्या आंदोलनानंतर मनोज जरांगेंनी जी त्यानंतर राजकीय भूमिका जी आहे ती माघारी घेतलेली होती. त्यानंतर मराठा जी राजकीय भूमिका त्यांनी घोषित केलेली होती, यानंतर मराठा समूहातल्या राजकीय ज्या अस्मिता आहेत, म्हणजे जो गरीब मराठा समूह आहे ज्याला राजकीय प्रतिनिधित्व आजही मिळालेलं नाही, त्यांच्या आकांक्षांना, इच्छांना एक धुमारे फुटलेले होते आणि ते धुमारे देखील त्यानंतर खुडले गेले, छाटले गेले आणि राजकीय जे मनोज जरांगेची राजकीय भूमिका आहे ती त्यानंतर मराठा समूहाला निराशेमध्ये घेऊन गेली. दुसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आत्ताचे जे राजकीय पक्ष आहेत, जसं की लक्ष्मण हाकेंनी त्यानंतर एक ओबीसींच्या आरक्षणाच्या निमित्तानं, म्हणजे मंडल आयोगाच्या नंतर इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर ओबीसींची जी राजकीय अस्मिता आहे, त्यांची जी सामाजिक सजगता आहे याला एक मोठ्या प्रमाणामध्ये चेतवण्यात आलं आणि त्यांची एक अस्मिता जागृत झालेली होती. त्याचा सुद्धा राजकीय वापर जो आहे तो ओबीसींना देखील करता आला नाही आणि त्यांनी तो करू नये अशाच प्रकारे या सगळ्या प्रस्थापित पक्षांनी ती भूमिका ठेवलेली होती. त्यामुळं महाराष्ट्रातलं हे चित्र जे आहे ते हे जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांनीच उभं राहायचं, त्यांनीच विरोधात पण तेच असतील आणि सत्तेमध्ये पण तेच असतील, परंतु स्वावलंबी जे राजकारण, पर्यायी जे राजकारण जो पक्ष उभा करू पाहतोय त्याला मात्र हे सगळे मिळून उभा राहू देत नाहीत. ही महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आहे.
आंबेडकरांना एक तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पुरता अभ्यास आहे, शरद पवारांचा आहे, काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा, कदाचित त्यामुळे ते आडमुठेपणाने आपली भूमिका पुढे ठेवत असतील. पण मला असं वाटतं की एक मात्र नक्की आहे की आंबेडकरांनी एक पर्यायी राजकारण देण्याचा प्रयत्न केला. आता पहा तुम्ही, पहिल्या यादीच त्यांनी इतक्या मुस्लिमांना प्रतिनिधित्व दिलं. जर मुस्लिमांचा या लोकशाहीमध्ये, लोकशाहीच्या संवर्धनामध्ये आणि या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जर एक महत्वाचा वाटा असेल तर त्यांना नीट प्रतिनिधित्व सुद्धा दिलं गेलं पाहिजे, हेही तितकंच महत्वाचं आहे. मतांचा कुठल्याही जात समूहाचा स्वतःच्या फायद्यासाठी, स्वार्थासाठी, स्वतःचं राजकारण बळकट करण्यासाठी स्थानिक पातळीपासून राज्य पातळीपर्यंत किंवा पक्षीय पातळीपर्यंत संघटनात्मक पातळीवर वापर करून घेणं हे अजिबात चांगलं नाही. मतदार त्या त्या जात समूहाचा, धर्माचा हा खूप हुशार सुज्ञ असतो, त्याच्या हे लक्षात येतं किंवा कुणीतरी लक्षात आणून देतं. आणि त्यावेळी मात्र फटका बसतो.
दुसरी एक महत्वाचा एक मुद्दा मला याच्यातच ऍड करायचा की पर्यायी राजकारण म्हणजे नेमकं काय? तर पर्यायी राजकारण म्हणजे तुम्ही पर्याय उभा केला आणि त्याने निवडूनच आलं पाहिजे. इथपर्यंत ही जी ताठर भूमिका आहे की उभा राहिला की तुम्ही निवडूनच यायला पाहिजे, या उलट पर्यायी राजकारण म्हणजे प्रतिनिधित्व तरी, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आपण शबीबा पाटलांचं जर उदाहरण घेतलं की निवडणुका सुरू झाल्या की हे प्रस्थापित नेते तृतीय पंथीयांचा आपल्या विरोधकांना बोलायचे की तू हिजडा आहेस का, तू हातात बांगड्या भरलेल्या आहेस का, अशा प्रकारचं जे राजकारण होत होतं, अशा प्रकारेच तृतीयपंथीयांना प्रतिनिधित्व मिळत होतं.
This is very bad in politics.
परंतु वंचित बहुजन आघाडीने अगदी शमीबा पाटलांना, म्हणजे त्यांना माहीत असेल की शमीबा ही निवडून येऊ शकत नाही, ती इतकं मतं जे आहेत ती खेचू शकत नाही, तरी देखील तिला मतदान दिलं. अनेकदा आपण बघतो की भटक्या विमुक्तांना त्यांनी जे उमेदवारी जी आहे ती 2019ला देखील दिलेली होती, ज्यांचा या राजकीय पटलावरती एक ठिपका देखील नाही, अशा छोट्या छोट्या ज्या मायक्रो ओबीसी आहेत त्यांना प्रतिनिधित्वाची संधी दिली. हे प्रस्थापित पक्ष जे आहेत याच्या उलट यांचं वर्तन आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये उमेदवारी तिकीट वाटप कुणाला केलं जातं की जो निवडणुकीमध्ये 40-50 कोटी खर्च करू शकतो, ज्याच्याकडे स्वतःची अशी यंत्रणा आहे, संस्था आहेत, अशाच नेत्यांना निवडणुकीमध्ये तिकीट दिलं जातं. आणि मग हे जे छोट्या जाती आहेत त्यांच्यात आरक्षणाच्या याच्यामध्ये पण जेव्हा आपण उमेदवारी देतो, रिझर्व्ह मतदारसंघामध्ये उमेदवारी देतो, तेव्हा देखील रिझर्व्ह मधला उमेदवार श्रीमंत असावा अशा प्रकारचा एक अलिखित करार असल्याचं आपल्याला जाणवतं. या उलट वंचित बहुजन आघाडी असेल किंवा इतर हे जे प्रादेशिक पक्ष आहेत यांनी मात्र प्रतिनिधित्वासाठी या समूहांना उमेदवारी दिल्याचं आपल्याला दिसून येतं आणि हेच पर्यायी राजकारण आहे.
अगदी बरोबर आहे. ही शबीबा पाटलांना या निवडणुकीत उभं करणं यासाठी एक मोठी ताकद लागते आणि एक नवा संदेश आंबेडकरांनी या निमित्तानं जरूर दिला. तृतीय पंथांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी करून घेण्याबद्दल आपण चर्चा करतो वेगवेगळ्या व्यासपीठांवरती आणि त्यांच्या मानवी मूलभूत हक्काबाबत आपण बोलत असताना त्यांना निवडणुकीच्या प्रवाहामध्ये मैदानात उतरणं, थेट लढायला लावणं आणि शबीबा पाटील ही विचारानं तशा त्या समृद्ध आहेत, वाचन लेखन करतात, आपले मुद्दे मांडतात, वेगवेगळ्या पुरोगामी व्यासपीठावर सुद्धा त्या दिसतात. त्यामुळे यासाठी आंबेडकरांचं जरूर कौतुक केलं पाहिजे.
आपण आता या कार्यक्रमामध्ये बघितलं की वेगवेगळ्या मुद्द्यांवरती अगदी सखोल चर्चा झालेली आहे आणि पर्यायी राजकारण उभं करण्याची ज्या भूमिका आहे त्याच्यावरती देखील फारसं बोललं जात नाही. त्यांच्या पर्यायी राजकारण उभं करू पाहणाऱ्यांच्या ज्या अपयश आहे, या अपयशाच्याच चर्चा फारशा होताना आपल्याला दिसतात.